नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड आता आपल्या सर्वांचे आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi sheti करतो या ठिकाणी खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं, आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची Update की आता एकतीस ऑगस्टपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची Update आहे की आता एकतीस ऑगस्टपर्यंत देशातील बाजारात असे राहणार कांदा बाजारभाव. पण इथं प्रश्न उपस्थित होतो की अखेर एकतीस ऑगस्टपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये नक्की कसे राहणार कांदा बाजारभाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आणि खरं बघायला गेलं तर सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा आहे तो हाच प्रश्न विचारतोय की अखेर एकतीस ऑगस्टपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार कांद्याचे बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु चॅनलला का बरं सबस्क्राईब करायचं विसरतात. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून एकच कळकळीची विनंती करतो, कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळते आणि दुसरीकडे आपल्याला सुद्धा सातत्यानं Mazi sheti या यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओ बघावयास मिळत राहतात. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची Update की आता एकतीस ऑगस्टपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार कांद्याचे बाजारभाव. पण एकतीस ऑगस्टपर्यंत अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार कांद्याचे बाजारभाव आणि अशा कोणत्या घडामोडी आहेत की ज्याचा परिणाम एकतीस ऑगस्टपर्यंत कांद्याच्या दरावरती शंभर टक्के होणार आणि या परिणामामुळे अखेर एकतीस ऑगस्टपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये आपण जर बघितलं तर इथून पुढे किती प्रमाणात कांद्याचा बाजारभाव हा वाढताना दिसू शकतो आणि जर चांगली तेजी आली तर एकतीस ऑगस्टपर्यंत आपल्याला कोणता दर मिळाला तर आपण कांद्याची विक्री करायला पाहिजे, याही प्रश्नाचं जाणून घेऊयात आता सविस्तर व या ठिकाणी अचूक उत्तर.
सध्या जर बघितलं तर कांदा बाजारभाव पातळी ही पंधराशे रुपये प्रति क्विंटलपासून आपल्याला सतराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत आहे. आजच्या तारखेला बघितलं तर बांगलादेशची कांदा खरेदी काय आणखीन सुरू झालेली नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की मोदी सरकारची कांदा खरेदी ही धीम्या गतीनं सुरू आहे. या जर दोन्ही गोष्टींचा आपण उलगडा केला तर जोपर्यंत बांगलादेशची कांदा खरेदी ही सुरू होणार नाही आणि मोदी सरकारची कांदा खरेदी स्पीड पकडणार नाही तोपर्यंत कांद्याच्या बाजारभावात खूप मोठी तेजी येईल याची शाश्वती नाही. पण एक महत्त्वाची गोष्ट आहे की ऑगस्ट महिन्यात या दोन्ही गोष्टी होणार आहेत. बांगलादेशला कांदा खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही, कारण त्यांच्या देशामध्ये कांद्याचा शिल्लक साठा नसल्यास जमा आहे. आणि जर बांगलादेशनं हा विचार केला की त्यांच्यापाशी येणाऱ्या कांद्यावरतीच त्यांनी ॲडजस्ट करावं तर त्यांच्यापाशी येणारा कांदा एक तर कमी आणि तो दिवाळीनंतर येणार आहे. म्हणजे जर बांगलादेशनं कांदा आयात केली नाही तर कांद्याचा बाजारभाव आपल्याला तिथं अडीचशे ते तीनशे रुपये प्रति किलो किरकोळ बाजारात जाताना दिसू शकतो. आणि असं घडलं तर आंदोलनं होऊ शकतात, हे लक्षात घ्या. म्हणजे ऑगस्ट महिन्यात बांगलादेशला भारताकडून कांदा खरेदी केल्याशिवाय अजिबात गत्यंतर नाही. दुसरीकडे बिहार निवडणुकासुद्धा जवळ आहे, तर त्याला विचारात घेऊन मोदी सरकार कांदा खरेदी ही या ठिकाणी ऑगस्ट महिन्यात वाढवण्याची शक्यता आहे. आणि शिवाय देशामध्ये कांद्याचा शिल्लक साठा पण खूप मोठ्या प्रमाणात उपलब्ध नाही आहे. या जर सर्व गोष्टींचा एकत्रित विचार केला तर कुठेतरी एकतीस ऑगस्टपर्यंत कांदा बाजारभाव वाढीसाठी थोडी अनुकूल परिस्थिती दिसत आहे असं जाणकारांचं मत आहे. मग कांद्याचा बाजारभाव कुठपर्यंत पोहोचू शकेल? तर मागणी पुरवठ्यातला हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला पाचशे ते हजार रुपयाची तेजी प्रदान करू शकतो. आणि जर या सर्व अनुकूल परिस्थितीमध्ये एकतीस ऑगस्टपर्यंत कांद्याचा भाव सुरुवातीला पंचवीसशे पार आणि त्यानंतर अति अनुकूल परिस्थितीत तीन हजार पार गेला तर काही विशेष आपल्याला या ठिकाणी आश्चर्य वाटायला नको. आता कांदा विक्रीचं कसं करायचं? तर तुम्हाला सांगतो, जर पंचवीसशे ते तीन हजारापर्यंत कांदा भाव तुम्हाला एकतीस ऑगस्टपर्यंत मिळायला लागला तर तिथं आपण कांदा विक्रीची सुरुवात करू शकतो. सर्व कांदा एकदाच न विकता टप्प्याटप्प्यानं प्रत्येक तेजीवरती कांदा विक्री केली तर आपल्याला या असणाऱ्या तेजीचा शंभर टक्के फायदा मिळत राहील. तर मित्रांनो, भविष्यात देशातील बाजारात कांदा बाजारभाव हे आता कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आपणास आवडलाय म्हणून लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Sheti करतो खूप खूप आभार व्यक्त.